नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तलाठी भरती संदर्भामध्ये महत्त्वाचे एक परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहे. मित्रांनो, एकूण 5 प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी चेंज झालेले आहेत आणि 2 प्रश्न हे कंपल्सरी याचे मार्क विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. आता मित्रांनो, याचं नॉर्मलायझेशनसुद्धा या ठिकाणी व्हायचं बाकी आहे. आता नॉर्मलायझेशनसुद्धा कधी होऊ शकतं, रिझल्ट कधी लागू शकतो याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, अगोदर परिपत्रक पाहूया, नंतर नॉर्मलायझेशन कधी होणार आणि रिझल्ट कधी लागणार हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगोदर आपण परिपत्रक पाहूयात. तर पहा मित्रांनो, आजच्या डेटला हे परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महसूल विभाग या ठिकाणी पहा 22/12/2023 म्हणजे आज हे पत्र प्रसिद्ध झालेले आहे. तर पहा, याच्यामध्ये काय सांगितलेले विषय काय पहा, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन 2023 बाबत आक्षेपाबाबत माहिती व निर्णय घेण्याबाबतचे या ठिकाणी विषय याचा पहा. talathi Bharti 2023 परीक्षेबाबत यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या आक्षेप हरकतीच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. आता सुधारणा पहा, TCS कंपनीकडे सदर आक्षेप व हरकती अनुषंगाने जी निवेदने प्राप्त झाली होती त्या निवेदनाचा अभ्यास करून TCS कंपनीकडून यापूर्वीच्या प्रसिद्ध केलेल्या 146 पहा 146 प्रश्नातील 5 प्रश्नाचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहेत. तसेच 2 प्रश्नाचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्यात आलेले, म्हणजे ज्या सत्रातील विद्यार्थ्याचे ते 2 क्वेश्चन या ठिकाणी चुकीचे होते तर सर्वांना या ठिकाणी त्या 2 क्वेश्चनचे गुण म्हणजे असे एकूण 4 गुण सरसकट सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहेत. यानुसार पहा, उमेदवारांना लॉग इन खात्याच्या योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. म्हणजे तुमच्या लॉग इनवर तुम्ही आन्सर की नवीन या ठिकाणी पाहू शकता. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्ती माहिती दिल्याप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी पहा, 5 क्वेश्चनचे आन्सर चेंज होणं म्हणजे मित्रांनो फार मोठा बदल या ठिकाणी तलाठी भरतीच्या रिझल्टमध्ये होऊ शकतो. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता 5 प्रश्न बदलले, त्याच्यानंतर 2 क्वेश्चनचे गुण या ठिकाणी मिळाले, म्हणजे 4 क्वेश्चन आता त्या विशिष्ट शिफ्टच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. आता मित्रांनो, एक गोष्ट यावरून लक्षात येते की नॉर्मलायझेशनमध्ये जे काही मित्रांनो फार मोठा बदल या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, जवळपास नॉर्मलायझेशनमध्ये 10 10 12 12 या ठिकाणी तुमचे मार्क म्हणजे जवळपास 5 ते 6 क्वेश्चन कमी किंवा जास्त होऊ शकतात, हे लक्षात ठेवायचे. यावरून एक तुम्हाला एक अंदाज येत असेल की जे विद्यार्थी 70+ आहेत त्यांनासुद्धा होप आहे आणि जे विद्यार्थी 85+ आहेत ते सुद्धा या ठिकाणी मागे येऊ शकतात किंवा हे सुद्धा पुढे जाऊ शकतात. हे अनिश्चिततेचा खेळ आपण काही सांगू शकत नाही. जोपर्यंत मित्रांनो नॉर्मलायझेशन होत नाही तोपर्यंत मित्रांनो आपण सध्या या ठिकाणी काही सांगू शकत नाही. परंतु बऱ्यापैकी चान्सेस मित्रांनो या ठिकाणी नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर जे काही तुमचे मार्क असणार आहेत हेच मित्रांनो खरे तुमचे मार्क असणार आहेत. आता तुम्हाला जे काही मार्क असणार आहेत तर मित्रांनो हे या ठिकाणी 82, 83, 85 हे एक शेप स्वरूपाचा स्कोर या ठिकाणी आपण सांगू शकतो. परंतु नॉर्मलायझेशनमध्ये मित्रांनो 5 ते 6 क्वेश्चन या ठिकाणी कमीसुद्धा होऊ शकतात आणि जास्तसुद्धा होऊ शकतात. म्हणजे मित्रांनो हे डिपेंड करतात आता तुमच्या शिफ्टवर. आणि या ठिकाणी मित्रांनो जे TCSनं जे काही शिफ्ट वाईज पेपर घेतले या शिफ्टमधल्या विद्यार्थ्यांना तुमच्या शिफ्टमध्ये जे काही विद्यार्थी असतील त्यांना किती गुण पडले, की एकूण किती विद्यार्थी होते, बाकीच्या शिफ्टमध्ये एकूण किती विद्यार्थी होते त्यांना एकूण किती गुण पडले, मग यांची दोघांची तुलना केली जाईल आणि त्यानुसार मित्रांनो तुमचे मार्क या ठिकाणी कमी जास्त होऊ शकतात. म्हणजे मित्रांनो आजसुद्धा तलाठी भरतीमध्ये आपण अचूकसुद्धा सांगू शकत नाही की या ठिकाणी इतक्या मार्कावाला विद्यार्थी लागेल किंवा इतक्या कमी मार्कावाला विद्यार्थी लागणार नाही, कारण की मित्रांनो यामध्ये जवळपास 5 ते 6 क्वेश्चन या ठिकाणी बदलणार. म्हणजेच मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5 ते 6 क्वेश्चन म्हणजे जो 10 ते 12 मार्क या ठिकाणी मित्रांनो तुमचे या ठिकाणी चेंज होऊ शकतात, कमीसुद्धा होऊ शकतात, जास्तीसुद्धा होऊ शकतात. हे अनिश्चिततेचा खेळ असणार आहे, डिपेंड करतो मित्रांनो तुमच्या आता शिफ्टवर. तर मित्रांनो त्यामुळे या ठिकाणी फार मोठे बदल या ठिकाणी होऊ शकतात आणि नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मार्क हे तुमचे या ठिकाणी असणार आहेत खरे. परंतु ज्या विद्यार्थ्याचा 75 प्लस स्कोर तलाठी भरतीमध्ये, तर हे सध्या तरी मित्रांनो नॉर्मलायझेशन होण्याच्या अगोदर मित्रांनो या ठिकाणी एक आशा धरू शकतात की नॉर्मलायझेशनमध्ये 5 मार्क जर वाढले तर कदाचित आपली मेरिट येऊन जाईल किंवा आपलं नाव होऊन जाईल, किंवा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना 75 आहेत तर त्या विद्यार्थ्याचे 5-6 मार्क कमीसुद्धा होऊ शकतात. अनिश्चित आहे, ज्या विद्यार्थ्यांना 80 प्लस आहे ते विद्यार्थी कमीसुद्धा होऊ शकतात किंवा 80चे प्लस 5 वाढून 85 सुद्धा होऊ शकतात. असं म्हणजे अनिश्चित आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण सांगू शकत नाहीत कोणाचे मार्क वाढतील किंवा कोणाचे मार्क कमी होतील, डिपेंड करतो तुमच्या शिफ्टवर आणि ते TCS कशा स्वरूपाचे या ठिकाणी मित्रांनो म्हणजे तुमच्या शिफ्टमध्ये किती विद्यार्थी होते, त्यांना किती गुण मिळाले, त्यावर मित्रांनो हे नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो सध्या तरी 75 प्लसवाले विद्यार्थी या ठिकाणी तलाठी भरतीसाठी एक आशा ठेवू शकतात की बाबा आपलं होऊ सुद्धा शकतं, नाही सुद्धा होऊ शकत. ठीक आहे, तर त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तलाठी भरतीचा सुद्धा आता रिझल्ट कधी लागेल आता यावरून एक समजत आहे. 9 जानेवारीला मित्रांनो या ठिकाणी कोर्टाचा निर्णय आहे. आता कोर्टाचा निर्णय लागल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी तलाठी भरतीचा रिझल्ट हा सुद्धा लवकरच म्हणजे जवळपास जर 9 जानेवारीला कोर्टाने समज जर पेसा 17 जर निकाली जर काढलं तर 15 जानेवारीपर्यंत मित्रांनो तलाठी भरतीची फायनल या ठिकाणी म्हणजे 15 तारखेपर्यंत तुमचं नॉर्मलायझेशन होईल आणि त्याच्यानंतर मित्रांनो 20 जानेवारीपर्यंत तुमची 100% मेरिट या ठिकाणी तलाठी भरतीची लागू शकते. परंतु डिपेंड करतं 9 तारखेला जे का कोर्टाचा निर्णय, तो निर्णय जर लागला तर 100% तुमचे या ठिकाणी 20 तारखेच्या आत तलाठी भरतीची सुद्धा या ठिकाणी मेरिट लागू शकते. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.